लिमिटेड कॉमेंट्सना सिलेक्ट न करता I think भरपूर कॉमेंट्स सिलेक्ट करावे लागणार आहेत फ्री कोर्सेससाठी. आले माझे सोन, I love you. नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आमच्या दिवसाची सुरुवात झाली आहे. काय बाळा, बाळा झोप रे, काना झोप रे, दीदी प्रेमाने हलविते पाळणा. राशा कुठे आहे? राशा कुठे? राशा कुठे आहे? मांजर कुठे विचारायला लागला? मांजर कुठे आहे? बाळ झोपले, बाळ झोपले सांगायला रे ती. बेबी झोपलंय. बेबीला रडू नको म्हणा, ललू नको. अगं तुम्ही खेळा लागलाय, बेबी रडा लागलाय खाली. हा, रडू नको म्हण बेबीला, रडू नको म्हण, रडू नको बेबी, ललू नको, रडू नको म्हण, झोपली, रडू नको म्हण. बाळाला पाळण्याची अजिबात सवय नाही आहे. बाळाला फक्त अंगावर घ्यायचं आहे. पाळण्यात बेबीला झोपू नाही वाटत आहे आमच्या, होय ना? रडू नको म्हण, रडू नको.
हो हो, हा हा, बघा.
बाळ रडा लागले म्हणून सांगायला ते उचला.
आणि ते काय झाला?
चेन लावायची नाही, असू दे त्याला, थोडंसं ओपन राहू दे, राहू दे. तो रडायला लागलाय ना, त्याला पाळण्यात झोपू नाही वाटत आहे. दीदी, गिलजी दीदी काय करते? झोपू नाही वाटत आहे त्याला. ते घरामध्ये बॅकग्राऊंडला थोडा पसारा झाला तर ते इग्नोर करा, कारण तीन तीन छोटी बाळं म्हटल्यावरती भरपूर गोष्ट मॅनेज कराव्या लागतात. तर गिरिजाला आणि राशीला ना मी थोडंसं बाळासोबतचं छान Bonding व्हावं तर त्यासाठी बाळाला नेहमी मी खाली घेऊन येत असते. तर सकाळी उठल्यावरती पण बाळाला मी खालीच आणत असते. त्यानंतर बराच वेळ असतो तो त्या दोघी दिदींसोबत. आणि गिरिजा थोडीफार मॅच्युअर आहे, तिला भरपूर गोष्टी न सांगताच कळतात. म्हणजे म्हणतात ना की मोठी दिदी म्हणजे आईसारखं असतं, तर तिला सगळं कळतं की बाळ रडतंय, मग गाणं पण शिकली आहे, परत बाळानं शिशू केली की वाईप्स पण घेऊन येते, स्वतः पुसायला पण बघते, बाळाचे ड्रेस बदलायचं असेल, काजळ पावडर तर सगळं ती करायला बघते बाळाचं. तर तिला काहीच शिकवायला नाही लागत. पण राशी आहे ना थोडीशी अजून ती लहान आहे, त्यामुळे तिचं कसं असतं की तिच्या मूडप्रमाणे जर आपला मूड चांगला असेल तर बाळाला घेणार आणि मूड चांगला नसेल ना तर मग कोचती ती, असं आहे. त्यामुळे या दोघींचं बेबीसोबतचं छान Bonding व्हावं, एकमेकांसोबत व्यवस्थित राहावे, तर यासाठी मी थोडंसं तिघांना एकत्र आणत असते. पण बाळाला मी झोपवताना पाळण्यातच झोपवते, कारण या दोघी अजून जरी गिरीजाला पण कळत असलं तरी ती इतकी मॅच्युअर नाही आहे की सगळ्या गोष्टी व्यवस्थित त्याला समजते. त्यामुळे बाळाला मी बाहेर खाली वगैरे कुठेच नाही झोपवत, कारण खूप धडपड करतात दोघी, खूप कडमडी आहेत आणि रिस्क नको. तर हा मी नवीन पाळणा आणला आहे, जस्ट आत्ताच आणला, एक 2-3 दिवस झाले. फक्त पाळणा पुजला आणि त्यानंतर लगेच बेबीला पाळण्यामध्ये घातला. अजून एक पाळणा आहे, लोखंडी पाळणा, तर तो वरती ठेवला आहे. तर बाळाचं बारसं झालं का असे पण तुमचे कॉमेंट्स होते. तर बाळाचं बारसं ना आम्ही या दोघींचं पण बारसं 12व्या दिवशीच केलं होतं. पण जरा आमचं थोडंसं दवाखान्याचं चालू होतं माझं बाळाचं, तर त्यामुळे थोडंसं माझंच मूड नव्हता बारसं लगेच 12व्या दिवशी करायचा, कारण बारसं म्हटलं की थोडंफार तरी आपल्याला त्याच्यामध्ये छान असं सगळं करावं लागतं. त्यामुळे आम्ही मग थोडंसं पोस्टपोन केलं. 1.25 महिन्याचं झाल्यावरती आम्ही बारसं त्याचं करू, घरातल्या घरातच करू, कारण बेबी खूप छोटं असतं, त्यामुळे हँडलिंगला कोणाकडे देणं तितकं योग्य नसतं. त्यामुळे कोणाला जास्त पाहुण्यांना वगैरे नाही बोलवणार आहे. घरातल्या घरातच छान पद्धतीने बारसं जे आहे तर ते आम्ही करून घेऊ. बाळाचं नाव काय ठेवणार हे पण कॉमेंट्स होते, तर तुम्हीच प्लीज कॉमेंट्स करून सांगा बाळाचं नाव काय. अक्षर एस आलेलं आहे, स अक्षर आलेलं आहे, तर त्या नावावरून तुम्ही जर सुचवलं तर खूप बेटर राहील. पण असं काही त्याच नावावरून असं नाही, कुठल्याही अक्षरावरून तुम्ही नाव जे आहे तर ते खाली कॉमेंट सेक्शनमध्ये सुचवू शकताय. <laughs> राशी, राशी सोड मला please. Rasha, Rasha, it's hurting me please. Rasha, Rasha no please.
Money.
Papi, Papi, आ राशी, बुबू,
Ah. Kosi. Ya. Kosi yashi.
कोचली,
Yashi. Tiga kosi.
कोचू नको म्हणून सांग. बुबू इथं आले माझे सोन. I love you, I love you,
Ya. Oh.
I love you मेरी Jaan, I love you.
Ya.
छान.
No.
Hello, तर एक अनाऊन्समेंट होती. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमचे जे काही कॉमेंट्स असतील, छान छान कॉमेंट्स, तर त्याच्यावरती जे काही बेस्ट कॉमेंट्स असतील ना, तर त्याला जो काही फ्री कोर्स असेल तर तो तुम्हाला अवेलेबल जो आहे तर तो होऊन जाईल. तर खूप तुमचे कॉमेंट्स आले होते आणि ऑलमोस्ट सगळेच कॉमेंट्स जे होते तर ते खूप छान छान होते, खूप बेस्ट होते. त्यामुळे थोडंसं मी माइंड चेंज करते आहे. लिमिटेड कॉमेंट्सना सिलेक्ट न करता I think भरपूर कॉमेंट्स सिलेक्ट करावे लागणार आहेत फ्री कोर्सेससाठी, कारण मेसेजेसच तुमचे सगळे तसे होते. तर आजपर्यंत तुम्हाला सगळे कॉमेंट्समध्ये तुमच्या रिप्लायज जे आहेत तर ते मिळून जातील. अजूनपर्यंत जर तुम्ही कॉमेंट नसेल केली तर प्लीज कॉमेंट करा. काय करतेस अय हिरोईन? काय काय काय? ही आगाव आहे राशी, राशी आगाव आहे, राशी आगाव आहे. आणि गिरिजा कसं आहे? छोटी बेबी आहे माझी. तर हेच सांगण्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ केला होता की खूप कॉमेंट्स चांगले होते, त्यामुळे लिमिटेड कॉमेंट्स मी सिलेक्टच करू शकत नाही कारण खूप छान छान सगळे कॉमेंट्स आहेत, त्यामुळे भरपूर कॉमेंट्स मी सिलेक्ट करणार आहे. आणि मोस्ट ऑफ the कॉमेंट्सना यूट्यूब master class जो आहे तर तो जॉईन करता येईल, त्यामुळे प्लीज कॉमेंट करा. आणि एनरोलमेंट कसं करायचं आहे हा पण भरपूर जणांचा प्रश्न आहे. तर तुम्ही जी कॉमेंट करताय ना, तर तुम्हाला तुमच्या कॉमेंटवरती मेसेज येईल की तुम्हाला हा हा फ्री कोर्स जो आहे तर तो मिळालेला आहे. तो मेसेज आल्यानंतर, तुमच्या कॉमेंटला रिप्लाय आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, उठते थांब, तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला सिम्पली व्हॉट्सॲपला मेसेज करायचा आहे. प्लीज कॉल्स करू नका. तर व्हॉट्सॲपला सिम्पली तुम्हाला मेसेज करायचा आहे की तुमचा जो कॉमेंटचा जो स्क्रीनशॉट आहे ना, तो त्याच्यावर ते मेसेज आलेला तो स्क्रीनशॉट आहे तो, आणि तुमच्या यूट्यूबचा डॅशबोर्ड म्हणजे होम स्क्रीन तुमच्या यूट्यूबची, तुमचे किती सबस्क्रायबर्स आहे वगैरे ते दिसतंय ना, तर ते तुमच्या यूट्यूबची जी स्क्रीन आहे तर ती, असे दोन फोटोज पाठवायचे आहेत. आणि कुठला कोर्स तुम्हाला करायचा तर ते तिकडे मेसेज करा, त्याप्रमाणे कुठला कोर्स अवेलेबल असेल तर तो तुम्हाला दिला जाईल. नक्कीच तुम्हाला एनरोल जे आहे तर ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये करून घेतलं जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्रोसेस जर तुम्हाला मेसेज आला, कमेंट आली असेल तर चालू करा. तर रोज थोडा थोडा वेळ बाळाला मी खाली घेऊन जात असते आणि त्यानंतर दुपारी आणि रात्री झोपायला मात्र तो वरतीच असतो. आणि गिरीजा आणि राशी, राशी माझ्यासोबतच झोपते, गिरीजा मम्मीसोबत झोपते. तर I hope हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल, छान वाटला असेल. तर व्लॉग कसा वाटला तर ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.